वसे मनाची नाती, आमची माती,
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण चौधरवाडी येथे श्री महेश धनावडे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर यांना कोहळ्यासाठी आपण आपलं ॲग्री 100, ॲग्री ह्युमिक आणि बुरशीनाशक व व्हायरसचे औषध दिले होते शेतकरी मित्रांनो. तर आता हे ते स्प्रे करत आहेत. तर अशा पद्धतीने पुढं जरा व्हायरस वगैरे आहे त्याला, तर व्हायरस, बुरशी, थ्रिप्स आणि फुलकळी पण भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळं आपण त्यांना पूर्ण ऑर्गॅनिकचे नियोजन दिलेले आहे आपल्या प्रोडक्टचे. तर हे असे खूप चांगल्या पद्धतीने त्यांना मागे पण सोडायला दिले होते आपण ह्युमिक 100 वगैरे. तर हे अशा पद्धतीने सेटिंग चालू आहे याची आणि खूप जबरदस्त अशी फुलकळी येते आहे. हे पहा, माशी पण भरपूर आहे आता. हे असं प्लॉट आहे, असं सेटिंग होत आहे इथं. हे असे 2-3 स्टेजमध्ये फळं आहेत त्याला. हे असं जर बघितलं आपण तर हे आतमधनं असं दिसत नाही, पण हे असं जर आपण आतमध्ये बघितलं तर हे पहा, हे कोहळं आहे, आपण कवाळं म्हणतो काय, हे बघा. हे अशा पद्धतीने आतनं याला सेटिंग चालू आहे चांगल्या पद्धतीने. हे पहा, हे पहा, हे आता शेतकरी स्प्रे करत आहेत. आता आपण यांना आपलं पोटॅश पण देणार आहे, बायो पोटॅश. हे असा प्लॉट आहे पहा. आणि याला थ्रिप्स कंट्रोल होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण थ्रिप्ससाठी आता स्प्रे दिलेला आहे. हे असा त्यांचा 1 एकरचा हा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. हे पहा, खूप जबरदस्त असं सेटिंग आहे चालू त्याला. हे पहा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.